मुलाने आईला वृद्धाश्रमात सोडलं, पण ती शांत का होती? आई त्या दिवशी रडली नाही, ती ओरडली नाही, तिने एकदाही विचारलं नाही, मी काय चूक केली? ती फक्त गाडीच्या खिडकीतून बाहेर पाहत राहिली, जणू काही ती रस्त्यावर धावणाऱ्या झाडांमध्ये आपलं हरवलेलं आयुष्य शोधत होती. आणि समोर बसलेला तिचा मुलगा, तो मोबाईलमध्ये गुंतलेला होता. त्याच्या ओठावर शब्द होते, "आई, इथे तुला चांगली सोय आहे." पण त्या शब्दात भावना नव्हती, त्या आवाजात प्रेम नव्हतं, त्या वाक्यात आई नव्हती. ही कथा त्या आईची आहे जिचं संपूर्ण आयुष्य एका मुलासाठी खर्च झालं आणि त्या मुलाची आहे ज्याला आईची किंमत खूप उशिरा कळणार होती. सुमती हे तिचं नाव. गावात सगळे तिला सुमती वहिनी म्हणायचे. साधी, शांत, नेहमी हसरी. पण तिच्या हसण्यात एक वेदना लपलेली होती, जी कुणालाच दिसली नाही. लग्नानंतर अवघ्या 5 वर्षात नवरा गेला. घरात उरला एकच आधार, तिचा मुलगा अमोल. तो तेव्हा फक्त 3 वर्षाचा होता. लोक म्हणायचे, आता काय करणार? सुमतीने उत्तर दिलं नाही. ती उत्तर आयुष्यातून देणारी बाई होती. सकाळी 4ला उठायची, गावात दोन घरी जाऊन भांडी घासायची. दुपारी एका घरात स्वयंपाक, संध्याकाळी शेतात काम. हातावर फोड, पायात भेगा, पण चेहऱ्यावर एकच वाक्य, माझा मुलगा शिकणार. अमोल लहान होता. आईच्या ओढणीला धरून चालायचा. रात्री झोपताना तिच्या पोटावर डोकं ठेवायचा आणि विचारायचा, "आई, तू कधी मला सोडून जाणार नाहीस ना?" ती हसायची, "आई कधीच मुलाला सोडत नाही बाळा." तिला तेव्हा माहीत नव्हतं की आयुष्यात कधी कधी आईला सोडलं जातं. अमोल मोठा झाला, शाळेत हुशार, शिक्षकांचा लाडका. फी भरायची वेळ आली की सुमती 2 दिवस उपाशी राहायची. पण अमोलला काहीच कळू दिलं नाही. 10वी झाली, 12वी झाली, शहरात कॉलेज लागलं. त्या दिवशी सुमती रडली आनंदाने, माझा मुलगा मोठा होतोय. शहरात गेल्यावर अमोल बदलायला लागला. आईचे फोन कमी झाले. आईच्या आवाजातला उत्साह त्याला बोचायला लागला. "आई, आता मी बिझी असतो. आई, इतकं फोन नको. आई, तू गावातच राहा." सुमतीने सगळं मान्य केलं, कारण आईकडे नकार देण्याची ताकद नसते. वर्षांनी अमोलला नोकरी लागली. मोठी कंपनी, मोठं शहर, मोठं आयुष्य. लग्न ठरलं. मुलगी शहरातली, नाव नेहा. सुमतीने पहिल्यांदा तिला पाहिलं तेव्हा डोळ्यात पाणी आलं. माझ्या मुलासाठी योग्य आहे. लग्न झालं. सुरुवातीचे काही महिने सगळं ठीक होतं, पण हळूहळू घरात शब्द बदलायला लागले. आई, तुम्ही जुन्या पद्धतीचे आहात. आई, हे घरात नको.
आई, हे आम्हाला आवडत नाही. सुमती गप्प. तिच्या गप्प राहण्यात समजून घेणं होतं. ती स्वतःचं ताट शेवटी घ्यायची, स्वतःची खोली कोपऱ्यात. एक दिवस तिने नेहाला विचारलं, काही चूक झाली का माझ्याकडून? नेहा हसली, नाही आई, पण आजकाल सगळं बदललंय. त्या वाक्यात आईसाठी जागा नव्हती. एक दिवस सुमती आजारी पडली. ताप, चक्कर. ती अमोलला सांगायला गेली. तो म्हणाला, आई, जरा ॲडजस्ट कर, आज मी खूप थकलोय. तिने मान डोलावली. आई थकली आहे हे कुणालाच दिसत नाही. हळूहळू घरात तिचं अस्तित्व कमी होत गेलं. ती बोलली तर त्रास, ती गप्प तर सोसायचं. एक रात्री ती देवासमोर बसली. डोळे मिटून म्हणाली, देवा, माझ्या मुलाला सुख दे. ती स्वतःसाठी काहीच मागत नव्हती. एक सकाळी अमोल तिच्यासमोर बसला. तिच्या हातात कागद होते. आई, आपण एक निर्णय घेतला आहे. ती शांतपणे ऐकत होती. तुला एका ठिकाणी ठेवायचं आहे. तिथे डॉक्टर, जेवण सगळं आहे. तिने एकच प्रश्न विचारला, मी परत येऊ शकते का? अमोल गप्प. तो नजरेला नजर देऊ शकला नाही. सुमती हसली, ठीक आहे बाळा. त्या हसण्यात जी वेदना होती ती कोणत्याही ओरडण्यापेक्षा जास्त भयानक होती. तिने आपली छोटीशी बॅग भरली. दोन साड्या, एक देवाचा फोटो आणि अमोलचा लहानपणीचा फोटो. गाडी सुरू झाली. सुमती मागे वळून पाहत होती, ते घर जिथे तिने आयुष्य घालवलं होतं. गाडी थांबली. फलक होता, आनंद वृद्धाश्रम. अमोलने बॅग दिली, फॉर्मवर सही केली. तो म्हणाला, आई, मी येत जाईन. सुमती काहीच बोलली नाही, कारण काही शब्द असे असतात जे बोलले तर आयुष्य तुटतं. ती आत गेली. दरवाजा बंद झाला आणि त्या क्षणी एक आई जिवंत असतानाच एकटी झाली. त्या रात्री ती पहिल्यांदा पूर्णपणे एकटी होती. अनोळखी भिंत, अनोळखी श्वास. तिने उशीखाली मुलाचा फोटो ठेवला. डोळे मिटले आणि मनात एकच प्रश्न, माझा मुलगा सुखात आहे ना? त्या क्षणी तिला माहीत नव्हतं की हा फक्त सुरुवात आहे, कारण जे पुढे होणार होतं ते तिच्या आयुष्याबरोबर अमोलचं आयुष्यही पूर्ण बदलून टाकणारं होतं. सुमती त्या रात्री झोपली, पण ती झोप नव्हती. ती फक्त डोळे मिटून जिवंत राहण्याचा प्रयत्न करत होती. वृद्धाश्रमाच्या खोलीत चार पलंग होते. चार वेगवेगळ्या अनुषंगाच्या, चार वेगवेगळ्या वेदना. एका कोपऱ्यात एक आजी हळूच रडत होती. दुसऱ्या पलंगावर एक आजोबा छताकडे बघत काहीतरी मोजत होते. तिसऱ्या पलंगावरची बाई मुलांच्या नावांचा जप करत होती आणि चौथ्या पलंगावर सुमती शांत पडून होती. ती रडली नाही, ती ओरडली नाही, कारण आयुष्यभर ती रडण्यासाठी वेळच काढू शकली नव्हती. पहाटे 4 वाजता तिची झोप उडाली. सवय होती, आयुष्यभर 4लाच उठलेली बाई इथेही 4लाच उठली. पण इथे कोणाचं भांडं घासायचं नव्हतं, कोणासाठी स्वयंपाक नव्हता, कोणाला उठवायचं नव्हतं. ती काही वेळ पलंगावर बसून राहिली. पहिल्यांदाच तिला स्वतःसाठी वेळ मिळाला होता, पण तो वेळ तिला बोचत होता. नाश्ता आला. एक ट्रे, दोन पोळ्या, थोडी भाजी. सुमतीने पहिल्यांदा त्या ट्रेकडे पाहिलं. आयुष्यभर तिने सगळ्यांना वाढलं आणि शेवटी स्वतः खाल्लं. इथे मात्र तिला आधी दिलं गेलं, पण त्या पोळीत आईचं प्रेम नव्हतं. ती दोन घास घेऊन थांबली. गळा अडखळला. ती म्हणाली नाही, मला भूक नाही. ती म्हणाली, ठीक आहे. कारण ठीक आहे हा शब्द आई सगळ्यात जास्त वापरते. दिवस गेले. एक, दोन, पाच. अमोल आला नाही. पहिल्या दिवशी तिने वाट पाहिली, दुसऱ्या दिवशी तिने देवाकडे पाहिलं, तिसऱ्या दिवशी तिने मुलाचा फोटो पाहिला, चौथ्या दिवशी ती थकली. पाचव्या दिवशी तिने मनाशी ठरवलं, आता वाट पाहायची नाही, कारण वाट पाहणं सगळ्यात जास्त दुखतं. वृद्धाश्रमात एक नियम होता, कोणीही आपली कथा लगेच सांगत नाही, कारण प्रत्येक कथेत जखम असते. पण हळूहळू सुमती इतरांशी बोलू लागली. त्या आजीचं नाव होतं शांताबाई. त्या म्हणाल्या, माझ्या मुलांनी माझं घर विकलं आणि मला इथे ठेवलं. दुसऱ्या आजोबांचं नाव रामराव. ते म्हणाले, माझा मुलगा परदेशात आहे, मी फक्त फोटोमध्येच वडील आहे. सुमती गप्प ऐकत होती. तिला वाटत होतं, मी एकटी नाही. पण ही जाणीव सांत्वन देणारी नव्हती, ती जास्त भयानक होती. एक दिवस तिला ताप आला. हलका नाही, जोराचा. तिने नर्सला सांगितलं नाही, कारण आयुष्यभर ती स्वतःची काळजी घ्यायला शिकली नव्हती. तापातही तिने देवाचा फोटो हातात घेतला. हळूच म्हणाली, देवा, माझ्या मुलाला त्रास नको. आई आजारी असते तेव्हा ती स्वतःसाठी नाही, मुलांसाठीच प्रार्थना करते. त्या रात्री तिला स्वप्न पडलं. लहान अमोल तिच्या कुशीत. तो विचारतोय, आई, तू मला सोडणार नाहीस ना? ती झोपेतच म्हणाली, कधीच नाही बाळा. डोळे उघडले तर खोली अंधारात होती आणि वास्तव स्वप्नापेक्षा जास्त बोचणारं होतं. त्या दिवशी सुमितने एक निर्णय घेतला. ती नर्सकडे सुमतीने एक निर्णय घेतला. ती नर्सकडे गेली आणि म्हणाली, मला एक वही आणि पेन मिळेल का? नर्स हसली, तुम्ही लिहिता? सुमती म्हणाली, नाही, पण आज मन भरलंय.
ती वही तिच्या आयुष्याची साक्ष होणार होती. पहिल्या पानावर तिने लिहिलं, माझ्या अमोलसाठी. आणि हात थरथरला, कारण काही गोष्टी लिहिताना जखम पुन्हा उघडते. ती लिहू लागली. तिने लिहिलं, पहिल्या पावलाबद्दल, पहिल्या शब्दाबद्दल, पहिल्या तापाबद्दल. तिने लिहिलं कसं ती उपाशी राहिली, कसं तिने स्वतःची साडी विकली, कसं तिने स्वतःचं आयुष्य त्याच्या आयुष्यासाठी थांबवलं. पण एकही ठिकाणी तिने दोष दिला नाही. ती फक्त सांगत होती, आई कधीच हिशेब ठेवत नाही. दररोज रात्री ती लिहायची आणि दिवसेंदिवस तिचं शरीर कमकुवत होत चाललं होतं. चालताना दम लागायचा, छातीत हळूहळू दुखायला लागलं, पण ती म्हणायची, चालेल. हा शब्द तिने आयुष्यभर स्वतःसाठी वापरला. एक दिवस वृद्धाश्रमात मुलांचा भेटीचा दिवस होता. इतर आजी आजोबाकडे मुलं आली, नातवंड आली. सुमती दरवाजाकडे पाहत होती. एकदा, दोनदा, 10 वेळा. अमोल आला नाही. तिच्या शेजारी बसलेल्या शांताबाईंनी विचारलं, तुझा मुलगा नाही येणार का? सुमती हसली, तो बिझी असेल. त्या हसण्यात स्वतःला दिलेली शेवटची समजूत होती. त्या रात्री तिने डायरीत एकच वाक्य लिहिलं, कदाचित मी त्याच्यासाठी आता गरजेची नाही. ताप वाढला. नर्सने डॉक्टर बोलवले. डॉक्टर म्हणाले, आई, तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम आहे. ती शांत ऐकत होती, जणू काही तो तिच्याबद्दल बोलतच नव्हता. डॉक्टर म्हणाले, मुलाला फोन कर. सुमती थांबली क्षणभर, मग हळूच म्हणाली, नको, त्याला त्रास नको. आई आजारी असली तरी मुलाला त्रास नको, हीच तर आईची व्याख्या. त्या रात्री तिने शेवटचं पत्र लिहिलं, पण ते पत्र मुलासाठी नव्हतं, ते पत्र स्वतःसाठी होतं. ती लिहिते, मी माझं काम पूर्ण केलंय. मी आई म्हणून कमी पडले असेल तर मला माफ कर. मी लिहिता लिहिता थकली. पेन खाली पडला, डोळे मिटले आणि खोलीत एक विचित्र शांतता पसरली. पहाटे नर्स धावत आली. डॉक्टर आले. सुमतीला हलवून पाहिलं. ती श्वास घेत होती, पण फार हळू. डॉक्टरांनी एक वाक्य बोललं, वेळ कमी आहे. फोन उचलला गेला. नंबर डायल झाला. दुसऱ्या टोकाला अमोलचा आवाज, हॅलो. आणि इथे सुमतीचा श्वास हळूहळू कमी होत होता. आणि इथेच कथा थांबत नाही, तर अजून गडद होते, कारण जे पुढे होणार आहे ते फक्त एका आईचं नाही, तर एका मुलाचं आयुष्य पूर्ण बदलून टाकणारं आहे. फोन वाजत होता. अमोल मीटिंगमध्ये बसला होता. मोबाईल सायलेंटवर होता. स्क्रीनवर एकच शब्द दिसत होता, आनंद वृद्धाश्रम. पहिल्यांदा त्याने दुर्लक्ष केलं. दुसऱ्यांदा फोन वाजला तेव्हा त्याला राग आला. आता काय झालं असं पुटपुटत तो बाहेर गेला.
फोन कानाला लावताच दुसऱ्या टोकावरचा आवाज थरथरत होता. तुम्ही अमोल बोलताय का? हो. तुमची आई, तिची तब्येत फार गंभीर आहे. त्या एका वाक्यात जग थांबलं. काय? हा शब्द त्याच्या तोंडातून निघाला, पण मेंदूने तो स्वीकारलाच नाही. डॉक्टर म्हणतायत, तुम्ही लगेच आलात तर कदाचित. कदाचित हा शब्दच सगळ्यात भयानक असतो. अमोल गाडी चालवत होता. हात थरथरत होते. रस्त्यावर सगळं धावत होतं, पण त्याच्या डोळ्यासमोर फक्त एक दृश्य होतं, आई. स्वयंपाकघरात उभी असलेली, त्याच्यासाठी पोळी भाजणारी, रात्री उशिरा वाट पाहणारी. मी का एवढा कठोर झालो? हा प्रश्न पहिल्यांदा त्याच्या मनात आला. वृद्धाश्रमाजवळ गाडी थांबली. तो धावत आत गेला. तोच कॉरिडॉर, तीच खोली आणि पलंगावर तीच आई, पण वेगळी, खूप शांत. डोळे अर्धवट उघडे, श्वास खूप हळू. अमोल जवळ गेला. आई. त्याचा आवाज फुटला. सुमतीने डोळे उघडले. तिने त्याच्याकडे पाहिलं. त्या नजरेत तक्रार नव्हती, राग नव्हता, अपेक्षा नव्हती, फक्त ओळख होती. तिने हळूच हात हलवला. अमोलने तो हात पकडला. तो थंड होत चालला होता. आई, मी आलोय, माफ कर. अश्रू थेंब थेंब गळत होते. सुमतीने ओठ हलवले. रडू नकोस बाळा. तो आणखी रडला. मी चुकलो आई, मी खूप चुकलो. तिने डोळे मिटले, जणू काही तिला हे शब्द आधीच माहीत होते. नर्स जवळ आली. तुम्ही काही बोलायचं असेल तर आत्ता बोला. अमोल झुकला. आई, तू परत माझ्यासोबत चल, घरी चल. सुमतीच्या ओठावर एक हलकसं हसू आलं. ती हळूच म्हणाली, माझं घर मी आधीच सोडलंय बाळा. त्या वाक्यानंतर तिने एक खोल श्वास घेतला आणि तो श्वास शेवटचा होता. मॉनिटर सरळ झाला. डॉक्टरांनी मान हलवली. आम्हाला माफ करा. अमोल तिथेच बसून राहिला. हातात अजूनही आईचा हात होता. तो हात जो आयुष्यभर त्याला धरून ठेवत होता. आता तो हात शांत होता. अंत्यसंस्कार झाले, सगळं झालं. लोक परत गेले. अमोल एकटाच घरात बसला. तेच घर जिथून त्याने आईला बाहेर काढलं होतं. घर मोठं वाटत होतं, पण पोकळ. टेबलवर एक फाईल ठेवलेली होती, नर्सने दिलेली आईची डायरी. अमोलने ती उघडली. पहिलं पान, माझ्या अमोलसाठी. हात थरथरला. तो वाचत गेला. प्रत्येक ओळ त्याच्या छातीत घुसत होती. आईने कुठेही तक्रार केली नव्हती, कुठेही दोष दिला नव्हता. शेवटचं पान, त्यावर लिहिलं होतं, जर कधी तुला वाटलं की मी ओझं होते, तर मला माफ कर. कारण आई ओझं नसते बाळा, ती फक्त थकते. त्या क्षणी अमोल जोरात रडला. पहिल्यांदा मोकळा होऊन. रात्री तो आईच्या खोलीत गेला. तोच कोपरा, तीच देवघराची जागा. तो खाली बसला आणि म्हणाला, "आई, मी उशिरा आलो." उत्तर नाही, कारण काही उत्तर मिळण्यासाठी उशीर झालेला असतो. दुसऱ्या दिवशी अमोल वृद्धाश्रमात परत गेला. तिथल्या आजी आजोबांना नमस्कार केला. त्यांच्या डोळ्यात एकच प्रश्न होता, आमच्यासाठी कोण येणार? अमोल काही क्षण गप्प राहिला. मग म्हणाला, "मी त्या दिवशी त्याने वृद्धाश्रमासाठी देणगी दिली नाही, त्याने वेळ दिला. आई गेली होती, पण तिच्या जाण्याने एक मुलगा माणूस झाला होता. आई जिवंत असताना तिला वेळ द्या, कारण मृत्यूनंतर फक्त आठवणी उरतात आणि पश्चाताप. आई जिवंत असताना तिची किंमत ओळखा, कारण वेळ निघून गेल्यावर फक्त पश्चाताप उरतो." ही कथा जर तुमच्या हृदयाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आईपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा आणि अशाच हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये एकच शब्द नक्की लिहा, आई. धन्यवाद.